नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे डायरेक्टर सर प्लीज सोडा ना, खूप त्रास होतोय. मी चांगल्या घरची मुलगी आहे, मला हिरोईन बनण्यासाठी हे सगळं नाही करायचं. ऐश्वर्या खूप सुंदर होती. नावाप्रमाणे तिच्याकडे सुंदरतेचं ऐश्वर्य होतं. तिच्याकडे एकदा जो पाहायचा तो पाहतच राहायचा. कॉलेजमध्ये असा एकही मुलगा नव्हता जो तिच्या प्रेमात नव्हता. परंतु ऐश्वर्याचं खरं प्रेम तिच्या स्वप्नांवर होतं. एक अभिनेत्री बनायचं स्वप्न. हे स्वप्न फक्त तिचं एकटीचं नव्हतं, तर तिच्या आईचंही होतं. ऐश्वर्याची आई रेणुकाला अभिनेत्री बनायचं होतं, परंतु ते शक्य नाही झालं. त्यामुळे ऐश्वर्याच्या जन्मानंतर तिने ठरवलं की माझं स्वप्न माझी मुलगी पूर्ण करेल, ऐश्वर्या पूर्ण करेल. आणि लहानपणापासूनच तिने ऐश्वर्याला अभिनय, गायन, नृत्य यांचे धडे द्यायला सुरुवात केली. आता ऐश्वर्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत होती आणि ती एक अभिनेत्री म्हणून परिपूर्ण होती. वयाच्या चौदाव्या वर्षापासून तिने अनेक सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्या सगळ्या स्पर्धा तिने जिंकल्याही होत्या. ती मॉडेलिंगही करायची. अनेक ब्रँडसाठी तिने ॲडव्हर्टाइजमेंटही केल्या होत्या. परंतु आता तिला चित्रपटात अभिनेत्री बनायचं होतं. त्यासाठी ती रात्रंदिवस मेहनत करत होती, ऑडिशन्स देत होती. एक दिवस ऐश्वर्याला एक ईमेल येतो आणि हा ईमेल वाचून ती खूप खुश होते. ती धावतच आईबाबांच्या खोलीमध्ये येते आणि आईला घट्ट मिठी मारते. रेणुका विचारते, काय झालं, एवढी का खुश आहेस? ऐश्वर्या सांगते, अगं आई, मी त्या हिंदी फिल्मसाठी ऑडिशन दिलं होतं ना, मी त्याच्यामध्ये सिलेक्ट झाले. मला आता फायनल ऑडिशन द्यायचंय फिल्मच्या डिरेक्टरसमोर आणि एकदा का त्यांनी मला सिलेक्ट केलं मग मी मोठ्या पडद्यावर दिसणार, खूप मोठी हिरोईन बनणार, तुझं आणि माझं दोघींचं स्वप्न पूर्ण करणार. हे ऐकून रेणुकालाही खूप आनंद होतो, कारण ही हिंदी फिल्म खूप मोठी असते आणि या फिल्ममध्ये जर आपल्या मुलीला हिरोईनचा रोल मिळाला तर तिचं नशीब बदलेल हे रेणुकालाही माहीत होतं. रेणुका विचारते, कधी आहे फायनल ऑडिशन आणि कोठे जायचंय? ऐश्वर्या सांगते, उद्याच जायचंय, एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बोलावलंय. रेणुका म्हणते, ठीक आहे, जाऊया आपण दोघी उद्या. ऐश्वर्या म्हणते, नाही आई, तुला नाही येता येणार, ईमेलमध्ये लिहिलंय की मला एकटीलाच जावं लागेल. रेणुका विचारते, असं कसं? ऐश्वर्या तिला समजावून सांगते, अगं मोठी फिल्म आहे ना, आणि तू काय माझ्याबरोबर येणार आहेस का सगळीकडे? त्यांना माझा कॉन्फिडन्स चेक करायचा असेल की मी कम्फर्टेबल आहे, तू नको काळजी करू.
तेथे मी एकटी नसेल, खूप सारे लोक असतील, करेल मी मॅनेज. रेणुकाला हे पटत नाही, परंतु तिचाही नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते. तेवढ्यात ऐश्वर्याला डिरेक्टर असिस्टंटचा फोन येतो. ऐश्वर्या फोन उचलते तेव्हा असिस्टंट सांगतो, उद्या तुम्हाला ऑडिशनला यायचंय, येताना काही वेस्टर्न ड्रेसेस घेऊन या, ट्रायलही होईल. ऐश्वर्या हो म्हणते आणि खूप एक्सायटेड होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या छान मेकअप करते. ती मेकअपचं सामान, कपड्याची बॅग भरून सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचते. तेथे रिसेप्शनला या डिरेक्टरचा असिस्टंट उभा असतो. तो ऐश्वर्याला डिरेक्टरच्या रूममध्ये घेऊन जातो. परंतु जशी ऐश्वर्याला अपेक्षा होती तसं इथे लोकांची गर्दी नसते. दुसऱ्या मुली ऑडिशनला आलेल्या नसतात, फक्त ऐश्वर्या एकटीच असते. डिरेक्टर खूप प्रसिद्ध असतात. त्यांना पाहून ऐश्वर्याला खूप आनंद होतो. ऐश्वर्या त्यांच्याशी हात मिळवते आणि म्हणते, सर मी तुमची खूप मोठी फॅन आहे. डिरेक्टर म्हणतात, मी सुद्धा तुमचा फॅन झालोय. तुझं ऑडिशन पाहून किती छान ॲक्टिंग करतेस तू, डान्सही छान करते आणि दिसण्याबद्दल तर काही दुमतच नाही. अतिशय सुंदर आहेस तू. या फिल्मनंतर या इंडस्ट्रीवर राज्य करणार तू, लिहून घे माझ्याकडून. हे ऐकून ऐश्वर्या खूप खुश होते. तिचा आनंद गगनात मावत नाही. ऐश्वर्या म्हणते, सर फक्त एक शंका आहे, मी एकटीच ऑडिशनला आली आहे का? बाकी कोणी नाहीये इथे? डिरेक्टर म्हणतात, खूप साऱ्या मुली होत्या, परंतु तू सर्वात जास्त आवडलीस, म्हणून ही ऑडिशन तर फक्त एक औपचारिकता आहे. तू तुझा रोल कन्फर्म समज, आता तुझं आयुष्य बदलणार. ऐश्वर्या खूप खुश होते आणि thank you thank you म्हणते. डिरेक्टर त्याच्या असिस्टंटला तिथून जायला सांगतो. असिस्टंट जाताना दरवाजा लावून घेतो. डिरेक्टर मस्त सोफ्यावर बसतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, तुझं एक छोटंसं ऑडिशन घ्यायचंय मला. ही थोडी बोल्ड फिल्म आहे, यामध्ये खूप सारे वेस्टर्न कपडे तुला घालावे लागतील, त्यामुळे तू कम्फर्टेबल आहेस की नाही हे मला सांग. ऐश्वर्या म्हणते, हो सर, मला काही प्रॉब्लेम नाहीये, स्क्रिप्टच्या डिमांडनुसार मी सगळं करायला तयार आहे. डिरेक्टर विचारतो, पण माझ्या डिमांडनुसार काही करायला तयार आहेस की नाही? ऐश्वर्याला काही कळतच नाही आणि ती म्हणते, मला नाही कळालंय सर, तुम्ही काय बोलताय? डिरेक्टर म्हणतो, याचा अर्थ होता की मी तुला वेगळी ॲक्टिंग करायला लावली, डान्स करायला लावला, एक्सप्रेशन द्यायला लावले, तर त्यासाठी तू तयार आहेस का? ऐश्वर्या म्हणते, हो सर, तुम्ही इतके मोठे डिरेक्टर आहात, तुमच्या हाताखाली मी सगळं शिकेल, मला एक परिपूर्ण अभिनेत्री व्हायचंय, त्यामुळे मी तुमच्या सर्व ऑर्डर्स, सगळे सजेशन ऐकेल.
डिरेक्टर सर खूप खुश होतात आणि म्हणतात, मला सुद्धा तेच हवं आहे. चल आता आधी तू वेस्टर्न कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहेस की नाही ते चेक करू. तुला वेस्टर्न कपडे आणायला लावले होते ना, ते ट्राय कर. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे सर, वॉशरूम कुठे आहे? डिरेक्टर म्हणतो, वॉशरूमची काय गरज आहे, इथे चेंज कर, इथे आहे तरी कोण? हे ऐकून ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो आणि ऐश्वर्या म्हणते, सर हे काय बोलताय तुम्ही, तुमच्यासमोर मी कशी काय चेंज करू शकते? डिरेक्टर हसू लागतो आणि म्हणतो, अरे मी तर चेष्टा करत होतो, सिरियसली नको घेऊ, पहा तिकडे आहे वॉशरूम. असं म्हणून डिरेक्टर हात दाखवतो. ऐश्वर्या चेहऱ्यावर खोटी खोटी स्माईल आणते आणि वॉशरूममध्ये ड्रेस चेंज करायला जाते. ते एक वेस्टर्न शॉर्ट ड्रेस घालून येते. तिला या ड्रेसमध्ये पाहून डिरेक्टर तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. वरपासून खालपर्यंत तो तिच्या शरीराला निहाळतो. त्याची ही नजर ऐश्वर्याला वेगळीच वाटते. डिरेक्टर ऐश्वर्याच्या खूप जवळ येतो आणि म्हणतो, खूपच सुंदर, खूपच सुंदर, माझा निर्णय नाही चुकलाय. असं म्हणून तो ऐश्वर्याच्या मागे येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ऐश्वर्याला हे आवडत नाही, परंतु इतक्या मोठ्या डिरेक्टरला काही बोलण्याची तिची हिंमत होत नाही. डिरेक्टर ऐश्वर्यासमोर येतो आणि म्हणतो, आता विचार कर, तुझा एक रोमॅन्टिक सीन आहे आणि मी तुझा हिरो आहे, मिठी मार मला. ऐश्वर्या म्हणते, हे काय म्हणताय सर? डिरेक्टर म्हणतो, कोणताही सीन करण्याआधी रंगीत तालीम असतेच ना, चल मला मस्त हग कर, मिठी मार. ऐश्वर्याने आजपर्यंत असं ऑडिशन कधीही दिलेलं नसतं. ती खूप घाबरते, परंतु ही खूप मोठी संधी आहे हा विचार करून ती डिरेक्टरला मिठी मारते. डिरेक्टर खूप खुश होतो आणि ऐश्वर्याला घट्ट पकडतो. ऐश्वर्या स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, पण डिरेक्टर तिला काही सोडत नाही. ऐश्वर्या खूप चिडते आणि त्याला दूर लोटते. डिरेक्टर खाली पडता पडता वाचतो. तो खूप चिडतो आणि म्हणतो, हे काय करतेस तू, मला लोटण्याची हिंमत कशी झाली तुझी? ऐश्वर्या म्हणते, सॉरी सर, परंतु तुम्ही मला सोडतच नव्हता. डिरेक्टर म्हणतो, हा सीनच तसा आहे, तुला हिरो सोडणार नाहीये, तुला कसं कळत नाही, चल पुन्हा एकदा मला मिठी मार. ऐश्वर्या म्हणते, नाही सर, मला कम्फर्टेबल वाटत नाहीये, फिल्मच्या सेटवर गोष्ट वेगळी आहे आणि असं इथे एका रूममध्ये हे सगळं करणं मला चुकीचं वाटतंय. डिरेक्टर एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, बस झालं हे नाटक, आता तुला खरं खरं सांगतो, तुला जर या फिल्ममध्ये हिरोईनचा रोल करायचा असेल तर मी जे काही करेल ते गुपचूप करू द्यायचं आणि तू मला कोणत्याही गोष्टीसाठी नाही नाही म्हणू शकत.
तर तुला ही फिल्म मिळेल, हिरोईनचा रोल मिळेल. हे ऐकून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, सर हे काय बोलताय तुम्ही? मला हिरोईन व्हायचंय, परंतु मी हे सगळं नाही करू शकत. मी चांगल्या घरची मुलगी आहे. माझ्या आईबाबांनी माझ्यावर चांगले संस्कार केलेत आणि काम मिळवण्यासाठी मी या खालच्या थराला नाही जाणार. हा डिरेक्टर हसू लागतो आणि म्हणतो, सुरुवातीला प्रत्येक मुलगी असंच बोलते, पण उद्या काम नाही ना मिळालं मग तयार होते. तुला इतका मोठा चान्स मिळतोय तर गपचूप हो म्हण, नाहीतर तुला इंडस्ट्रीच्या बाहेर फेकून देईल. तुला काम मिळणार नाही, तुला बॅन करून टाकेल मी. ऐश्वर्या म्हणते, सर तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु काम मिळवण्यासाठी मी असा माझा सौदा नाही करणार, कधीच नाही करणार. मी नाही हिरोईन बनले तरी चालेल. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर चांगली आणि वाईट माणसं सगळीकडेच असतात. जर इंडस्ट्रीमध्ये तुमच्यासारखी वाईट माणसं आहेत तर चांगली माणसंही असतील. मी माझ्या टॅलेंटकडे पाहून मला काम देतील. कोणी कोणाचं नशीब नाही बदलू शकत, तुम्हीही नाही. डिरेक्टर खूप चिडतो आणि म्हणतो, तुला मी आता सोडत नाही. आणि तो ऐश्वर्याच्या अंगावर धावून येतो. ऐश्वर्या स्वतःला वाचवते. ती तिच्या पर्समधून पेपर स्प्रे बाहेर काढते आणि या डिरेक्टरच्या डोळ्यावर मारते. त्याचे डोळे खूप जळजळू लागतात. तो ओरडू लागतो. तेव्हा ऐश्वर्या एक सणसणीत त्याच्या थोबाडीतही मारते आणि म्हणते, मला तुमच्यासारख्या लोकांबद्दल माहीत होतं, त्यामुळे मी आधी सगळी तयारी करून आले होते. यानंतर पुन्हा कोणत्या मुलीच्या वाटेला जायची हिंमत करू नका. मला कामाची गरज आहे, परंतु जे माझ्या टॅलेंटवर, माझ्या मेहनतीच्या बळावर मिळवेल, धंदे करून नाही. ऐश्वर्या पुन्हा एकदा डिरेक्टरच्या थोबाडीत मारते आणि तेथून निघून जाते. डिरेक्टर खूप घाबरलेला असतो. ऐश्वर्या घरी पोहोचते आणि आईबाबांना झालेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा त्यांनाही खूप मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या रेणुकाला म्हणते, आई मला माफ कर, मी तुला न घेताच ऑडिशनला गेले, परंतु यानंतर मी नेहमी तुझ्याबरोबरच जाईल आणि मी तुला एक वचन देते, काम मिळवण्यासाठी मी काही चुकीचं करणार नाही. रेणुका आणि ऐश्वर्याच्या बाबांना तिचा खूप अभिमान वाटतो आणि त्या दिवसानंतर ऐश्वर्या या क्षेत्रात स्वतःच्या मेहनतीच्या बळावरच यश मिळवायचं ठरवते आणि अशा लोकांनाही चांगला धडा शिकवायचं ठरवते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.